लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत व्हिडिओमध्ये की आपल्याला जानेवारीचा हप्ता केव्हा भेटणार आहे. अशी तर जारी जाहीर केलेली आहे की सव्वीस तारखेपर्यंत मिळणार आहे, पण सव्वीस तारखेला कधी मिळणार आहे आणि कोणत्या महिला पात्र राहणार आहेत आणि कोणत्या अपात्र राहणार आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर चिंता करण्याची गरज नाही. सर्वात अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून अशा नवनवीन अपडेट्स मिळत जाईल. तर महिलांनो, तुमच्यासाठी एक ब्रेकिंग न्यूज घेऊन आलेलो आहे. कोणत्या महिला अपात्र राहणार आहेत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. तर महिलांनो, ज्या महिलांकडे फोर व्हीलर कार किंवा ज्या महिला टॅक्स भरत असतील किंवा खूप साऱ्या पैशाला म्हणजे अगोदर श्रीमंत आहेत, अशा महिलांना आता योजनेपासून लाभ मिळणार नाही आणि त्यांनी आपले आज अर्ज माघारी घ्यावेत असे मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारचे निर्देश आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या आदिती तटकरे यांनी सुद्धा असं सांगितले आहे की ज्या महिलांना या योजनेची गरज नाही किंवा ज्या महिला श्रीमंत आहेत अशा महिलांनी स्वतःहून अर्ज माघारी घ्यावे, या योजनेपासून हे व्हावे, माघार घ्यावी असं आदिती तटकरे यांनी बालविकास कल्याण मंत्री यांनी सांगितले आहे. आता बघूया कोणत्या महिला अपात्र स्वतःहून होणार आहेत. तर ज्यांच्याकडे four wheeler car, taxi, tax भरत असेल किंवा त्यांच्या घरात गव्हर्मेंट नोकरी किंवा त्यांनी दुसऱ्या योजनांचा लाभ घेतलेला आहे, अशा महिलांना आता या योजनेपासून वगळण्याचा निर्देश हा महाराष्ट्र सरकारने दिलेला आहे. तर काही महिला स्वतःहूनच अर्ज मागे घेत आहेत. तर मी पण विनंती करतो, ज्या महिलांना या योजनेची गरज नाही त्या महिलांनी अर्ज माघारी घ्यावेत आणि ज्या महिलांना गरज आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ होऊ देत अशी सर्वांचीच इच्छा आहे. तर कोणत्याही महिलांनी सर्वात अगोदर ज्या महिलांना गरज नाही त्यांनी हा अर्ज मागे घ्यावे. तर बघूया जानेवारीचा हप्ता केव्हा मिळणार. जानेवारीचा हप्ता तुम्हाला सव्वीस तारखेपर्यंत मिळेल अशी घोषित घोषणा करण्यात आली आहे, परंतु ते सुरुवात होणार आहे पंचवीस जानेवारीपासून. पंचवीस जानेवारीपासून तुम्हाला तुमच्या खात्यावर तीस जानेवारीपर्यंत अकाउंटमध्ये तुमच्या जी काही रक्कम असेल पंधराशे रुपये ती पडणार आहे. तर पंचवीस जानेवारीपासून सुरुवात होणार आहे, तीस जानेवारीपर्यंत तुम्हाला मिळणार आहे. चिंता करण्याची गरज नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ.